नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सोळा सोमवारच्या व्रताची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात शंकराचे एक देऊळ होते.
एक देऊळ होते. एके दिवशी शिवपार्वती फिरत फिरत त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. गुरुवाने शंकरांचे नाव सांगितले. पार्वती मातेला राग आला. तिनं तू कोडी होशील असा गुरुवाला शाप दिला. तसा तो कोडी झाला. पुढे एके दिवशी देवळी स्वर्गाच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण विचारले. गुरुवाने पार्वती मातेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, तू सोळा सोमवारचे व्रत कर, म्हणजे तुझे कोड जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावे? अप्सरांनी त्याला व्रताची संपूर्ण माहिती सांगितली आणि त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरवानं ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. काही दिवसांनी शिव शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आले. पार्वतीनं कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरुवाला विचारलं, तुझं कोड कशाने गेलं? गुरव म्हणाला, मी सोळा सोमवारचे व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटले. तिने आपल्या रागावून गेलेल्या मुलाला कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लगेच परत आले. त्याने आईला विचारलं, आई, मी तुझ्यावर रागावून गेलो होतो. आता मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोळा सोमवारची सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामीनं ते व्रत केलं. त्याच्या एका ब्राह्मण मित्राची व त्याची एकदा भेट झाली. कार्तिक स्वामीनं ते व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्यानं हेतू मनात धरून व्रत केलं. नंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. लग्नाची वेळ झाली. राजानं हत्तीच्या सोंडेने माळ दिली. हत्ती ज्याच्या गळ्यात माळ घालीन त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तो ब्राह्मणही ती मौज बघायला तिथे आला. हत्तीने ती माळ ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं. एकदा ती दोघं नवरा बायको बोलत बसली होती. बायकोने नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आप मी आपणास प्राप्त झाले? त्याने तिला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. मग पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरून ती व्रत करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला.
तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, मी कोणत्या पुण्याने तुला प्राप्त झालो आहे? तिनं त्याला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. जाता जाता एका नगरात गेला. तिथल्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगीच होती. कोणीतरी सुंदर व गुणवान असा नवरा पाहू नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी व राज्य द्यावे असा त्याने विचार केला. अनायासेने त्या पुत्राची गाठ पडली. राजाने त्यांची राजचिन्ह पाहून त्याला आपल्या घरी आणलं, कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. तेवढ्यात त्या ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळी गेला तरी बायकोला निरोप पाठविला की पाच शेर कणिकाचा चुरमा पाठवून दे. चुरम्याला लोक हसतील म्हणून राणीनं एका तबकात पाचशे रुपये भरून पाठवले. चुरमा आला नाही म्हणून व्रतभंग झाला. देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. राणीला घरात ठेवशील तर राजाला राज्याला मुकशील, दारिद्र्यानं भेटशील. दुसऱ्या दिवशी ती गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, हे राज्य तिच्या बापाचं, आपण तसं केलं तर लोक दोष देतील, असं करणं योग अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वरांचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. अखेर तिला नगरातून हाकलून लावलं. पुढं ती एका नगरात एका म्हातारीच्या घरी गेली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाणं पिणं दिलं. एका दिवशी म्हातारीने तिला चिवटं विकायला पाठवलं. बाजारात ती चालली चालली असती मोठा वारा आला. सर्व चिवटे उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तिनं तिला घरातून हाकलून लावलं. तिथून निघून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथं तेलाच्या भरल्या घागरीवर तिची नजर होती. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं म्हणून त्याला तेल्यानंही तिला हाकलून दिलं. तिथून ती निघाली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला खूप पाणी होतं. तिनं ते पाहिल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढं एक सुंदर तळं दिसलं. त्यावर तिची दृष्टी जाताच ते पाणी नासून गेलं. मग तिथं एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण कुठची म्हणून विचारलं. तिनं सगळं सांगितलं. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानलं व आपले घरी घेऊन गेला. परंतु तिथं ज्यात तिची दृष्टी जाईल त्यात किडे पडणं, काही वस्तू आपोआप नाहीशा होणं असे चमत्कार होऊ लागले. मग गोसाव्यानं अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आल्याचं त्यांना त्याला कळून आलं. मग गोसाव्यानं राणीबद्दल श्री शंकराची प्रार्थना केली. शंकर प्रसन्न झाले. तिला सोळा सोमवारचं व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्धान पावले. गोसाव्यानं तिच्याकडून सोळा सोमवारचं व्रत करविलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला.
पुढं तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. तिला शोधायला चोहीकडे दूत पाठवले. त्यांना गोसाव्याच्या मठात राणी दिसली. त्यांनी जाऊन राजाला सांगितलं. राजा प्रधानासह गोसाव्याकडे आला. त्याला साष्टांग नमस्कार केला. गोसावी म्हणाला, राजा राजा, ही माझी धर्मकन्या. तिला मी माहेरी ठेवली होती. आता तुझी पत्नी तू घेऊन जा. राजा राणीनं गोसाव्याला नमस्कार केला. राणीला घेऊन नगरी आला. पुढं ती दोघं आनंदाने रामराज्य करू लागली. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही साठा उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या दारी, पिंपळाच्या पारी, गाईचे ओठी सुफळ व संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.
जय जय स्वामी समर्थ.